नमस्कार मंडळी, Coding Kattaच्या आजच्या सेशनमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मंडळी, आपण आत्तापर्यंत ChatGPTचे अनेक पैलू बघितलेले आहेत आणि असे खूप सारे सिक्रेट्स आहेत ChatGPTचे की जे आपल्याला नक्कीच आश्चर्यचकित करू शकतात. त्यापैकीच एक सिक्रेट आज मी तुमच्या समोर ओपन करतो आहे. ChatGPTचे अनेक वेगवेगळे उपयोग आहेत, त्यापैकी एक उपयोग जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तो खरोखरच विलक्षण आहे. ओके, बघा, आपण आजच्या सेशनमध्ये जी यूज केस बघतो आहोत ChatGPTची, ती मेडिकलशी रिलेटेड आहे, हॉस्पिटल, मेडिकल. ओके, आता माझ्याकडे समजा एक माझ्या मित्राचा पॅथॉलॉजिकल लॅबचा एक रिपोर्ट आहे, हिमोग्लोबिनचा एक रिपोर्ट, Hemogram. मी आता तो हिमोग्रामचा रिपोर्ट जो आहे तो ChatGPTला देतो आणि ChatGPTला तो एक्सप्लोअर करायला सांगतो. म्हणजे मला तो रिपोर्ट समजत नाही आहे की नेमकं काय आहे त्याच्यात दिलेलं. आता मेडिकल टर्म्स असतात बऱ्याचशा, त्या आपल्याला जनरल पब्लिकला म्हणजे आपल्याला समजत नाही, आपण नॉन मेडिकल फील्डमधले असतो त्यामुळे आपल्याला त्या गोष्टी समजत नाही. तर ChatGPT आपल्याला त्या सगळ्या गोष्टी अगदी मराठीमध्ये समजून सांगू शकतो की कुठले घटक आपले चांगले आहेत किंवा खराब आहेत किंवा आपला रिपोर्ट कसा आहे. ठीक आहे, आणि मग त्यानुसार आपल्याला तो सजेशन पण देऊ शकतो की तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये काय केलं पाहिजे की जेणेकरून तुमचे हे फॅक्टर जे आहेत या रिपोर्टमधले ते चांगले होऊ शकतात. म्हणजे ChatGPT हा तुमचा आरोग्यासाठी एक काय म्हणू शकतो की एक असिस्टंट होऊ शकतो, एक चांगल्या प्रकारचा. मी डॉक्टर नाही म्हणणार, डॉक्टरची जागा कोणी नाही घेऊ शकत. डॉक्टर एक वेगळा व्यक्ती असणार आहे आणि आपल्याला आयुष्यभर कितीही AI वगैरे आले तरी डॉक्टरांशिवाय आपलं काम होणारच नाही आहे. म्हणजे डॉक्टरांची जागा हा AI घेऊ शकतो असं मी म्हणत नाही आहे. ठीक आहे, फक्त मी असं म्हणू शकतो की तो आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी मदत करू शकतो. ठीक आहे, मग आजच्या या भागामध्ये आपण जे बघतो आहोत की आपला पॅथॉलॉजिकल लॅबचा जो रिपोर्ट आहे, ओके, ब्लड रिपोर्ट, त्याचं ॲनालिसिस करायला मी थोडक्यात ChatGPTला सांगतोय आणि तेही थक्क करणार आहे. ChatGPT चक्क तो रिपोर्ट वाचतो आणि आपल्याला आपल्या हव्या त्या भाषेमध्ये तो आपल्याला समजून सांगू शकतो. चला आता मी प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवतो. मी ChatGPT सुरू केलं आहे. आता हे जे प्लस साईन आहे इथे मी माझा जो मेडिकल रिपोर्ट आहे तो मी अपलोड करतो. या ठिकाणी ॲड फोटो अँड फाईल्स या बटनला ऑप्शनला क्लिक करा आणि मी इथे डाउनलोड केलेल्या फोल्डरमध्ये एक माझा हिमोग्रामचा हा रिपोर्ट आहे, सपोज मी त्याला तो अपलोड करतो. ठीक आहे, आता हा रिपोर्ट अपलोड केल्यानंतर आपल्याला काय हवं आहे नेमकं ते या ठिकाणी आपण सांगू शकतो. मी त्याला असं म्हणतो, एक्सप्लेन दिस, मराठीत पण सांगू शकतो त्याला. मी आता असं म्हणू शकतो की हा रिपोर्ट मला मराठीत समजून सांगा. ठीक आहे, मी त्याला असं म्हटलं, हा रिपोर्ट मला मराठीत समजून सांगा. ओके, बघू आपण काय करतो. आता त्याला मी रिपोर्ट दिला आणि तो मला मराठीमध्ये समजून सांगायचा प्रयत्न करतोय. बघा, तो सांगतोय की ही Hemogram चाचणी रिपोर्ट आहे जी रक्तातील विविध घटकांचे प्रमाण तपासते. बघा, सुंदर, अगदी मराठीमध्ये सांगतोय तो. खालील मराठीत सविस्तर माहिती दिली आहे. तो सांगतोय बघा, हिमोग्लोबिन निकाल दाखवतोय ते त्या रिपोर्टमधला 13.1 काहीतरी आहे, तो GDL म्हणून दिलेला आहे, ग्रॅम पर समथिंग, मेडिकलचा टर्म आहे, I don't know. Okay, पुरुषांमध्ये नॉर्मली किती पाहिजे? सामान्यतः 13.5 ते 18 एवढा पाहिजे. महिलांमध्ये तो 12 ते 16 पाहिजे. ठीक आहे, आता तो 13.1 आहे, हे महिलांसाठी सामान्य आहे, पण पुरुषांसाठी मात्र ते किंचित कमी आहे. म्हणजे हिमोग्लोबिन कमी आहे असं या रिपोर्टमध्ये थोडक्यात आपल्याला दिसतंय. ठीक आहे, नॉर्मल एवढा पाहिजे, 13.5 कमीत कमी पाहिजे, तो 13.1 दिसतोय, म्हणजे आपल्याला समजतंय त्याच्यात की हिमोग्लोबिन कमी आहे. पुढे तो सांगतो पांढऱ्या पेशीबद्दल, तो सांगतो WBC बद्दल जो निकाल आहे तो 8100 असा आहे आणि सामान्य मर्यादा त्याची 4000 ते 11,000च्या दरम्यान पाहिजे, म्हणजे तो त्याच्या दरम्यान आहे. तर तो काय म्हणतो, सामान्य मर्यादित आहे बा तुमचा, म्हणजे पांढऱ्या पेशींचा रिपोर्ट तुमचा ओके आहे. ठीक आहे, WBCचे प्रकार <clears throat> तो सांगतो इथे. न्यूट्रोफिल्स तो दाखवतोय, टक्केवारी 61% आहे. सामान्य किती असते? 45 ते 75च्या दरम्यान पाहिजे, म्हणजे ओके आहे. ओके, लिम्फोसाइट्स तो दाखवतोय बघा, 36 आपला रिझल्ट आहे आणि 15 ते 45च्या दरम्यान हवा आहे, म्हणजे तो पण सामान्य आहे. त्याच्यानंतर पुढचा जो टर्म दिसतो आहे या ठिकाणी इओसिनोफिल्स, तो 1% दिसतोय इथे, 0.1%, तो 1 ते 6% पाहिजे, म्हणजे तो कमीकडे जातोय थोडासा, म्हणजे 1 ते 6च्या मध्ये पाहिजे तो. तो 1 दिसतोय म्हणजे तो अगदी बॉर्डरला आहे थोडक्यात. मोनोसाइट्स या ठिकाणी तो दाखवतोय की 2% आपला रिझल्ट आहे, 2 ते 10 पाहिजे, तो सामान्य आहे, है ना. तर थोडक्यात काय, आता मी सगळा रिपोर्ट वाचत नाही, मराठीमध्ये तो आपल्याला आपला जो ब्लड रिपोर्ट आहे तो समजून सांगतो आहे. बघा, हे सगळं तो सांगतोय. प्लेटलेट्स किती आहेत हे पण तो सांगतोय. हां, या ठिकाणी तो दाखवतोय मलेरियाचा परजीवी, हां, पॅरासाईट किती आहे तो दाखवतोय, म्हणजे नाही आहे बघा त्याच्यामध्ये मलेरिया वगैरे नाही आहे. एकूण निष्कर्ष काय काढला बघा त्याने, हा रक्त तपासणी रिपोर्ट सामान्य आहे. हिमोग्लोबिन जर पुरुषासाठी असेल तर थोडे कमी आहे, पण महिलांसाठी असेल हा रिपोर्ट तर ते योग्य आहे. बाकी सर्व घटक, पांढऱ्या पेशी, प्लेटलेट्स आणि विविध पेशींचा समतोल हे सर्व सामान्य आणि आरोग्यदायक आहे, म्हणजे चांगला रिपोर्ट आहे. तुमच्याकडे काही विशेष लक्षण असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. बघा, तो पण सांगतोय की तुम्ही डॉक्टरांना जाऊन सांगा, मी नाही सांगत. तो असं नाही म्हणत आहे की मला विचारा मग मी तुम्हाला सांगतो. काही गंभीर गोष्टी असतील तर त्या तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून करून घेऊ शकतात. आता हा रिपोर्ट जर आपल्याला त्याला वाचायला लावायचा असेल तर हे स्पीकर असतं बघा या ठिकाणी, रीड अलाउड याला क्लिक केला आपण तर तो वाचून दाखवू शकतो.
ही Hemogram चाचणी रिपोर्ट आहे जी रक्तातील विविध घटकांचे प्रमाण तपासते. खाली मराठीत सविस्तर माहिती दिली आहे.
यन हिमोग्लोबिन निकाल 3.1 गिरव पर डेलिल. सामान्य मर्यादा पुरुष 13.5 ते P.0.
Okay, म्हणजे तो वाचून देखील आपल्याला सांगू शकतो. आता कुठल्याही प्रकारचा रिपोर्ट आपण त्याला दिला की तो या पद्धतीने रिपोर्ट आपल्याला समजून सांगू शकतो. आता समजा आता त्याचा निष्कर्ष जो होता की जर पुरुषाचा रिपोर्ट असेल तर हिमोग्लोबिन थोडं कमी दिसतंय असं तो म्हणतो. मग मी त्याचा एक सल्ला घेऊ शकतो की हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मी आहारामध्ये काय घेतलं पाहिजे, असे कोणते अन्न घटक मी खाल्ले पाहिजे की ज्याच्याने माझा हिमोग्लोबिन चांगला राहू शकतो. मी त्याला असं म्हणतो, मला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कोणते फूड खावे लागेल ते सांगा. जनरल विचारतो आपण त्याला, ट्रीटमेंटने विचारत आहे की मला औषध सांगा. मी काय विचारलं त्याला की मला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कोणतं फूड खावं लागेल ते मला सांगा. बेसिक गोष्ट आपण त्याला विचारतोय. आणि बघा तो आपल्याला हिमोग्लोबिन वाढण्यासाठी कुठलं अन्नपदार्थ असू शकतात ते तो छान आपल्याला सांगतो. बघा, तुमची हिमोग्लोबिन 13.1 आहे, जे महिलांसाठी योग्य आहे, पण पुरुषांसाठी थोडं कमी आहे. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तुम्ही लोहतत्व म्हणजे आयर्न जे आहे, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन B12 युक्त अन्न सेवन करू शकता. मग काय काय असेल बघा त्याच्यामध्ये, तो दाखवतोय खाली. लोहतत्वयुक्त अन्न कोणते असतात? पालक, मेथी है ना, शेपू, गूळ आणि तीळ, हरभरा, राजमा, मसूर, मटकी, म्हणजे सुचवतोय. जनरली आपल्या घरामध्ये हे सगळे घटक असतात आणि हे जर आपण खाल्ले तर आपला व्हिटॅमिन म्हणजे लोह जो आहे, आयर्न जो आहे तो वाढू शकतो आणि हिमोग्लोबिन जो आहे तो आपला वाढवता येऊ शकतो. व्हिटॅमिन सी युक्त अन्न तुम्ही खाऊ शकता, त्याच्यासाठी मग लिंबू, संत्रा, आवळा हे खा. फॉलिक ॲसिड म्हणजे B12साठी तुम्ही अंडी, दूध, दही, चीज, ताक, ब्रोकोली, शेंगदाणे, अंजीर हे तुम्ही खाऊ शकता. काय खायचं नाही हे पण तो सांगतो बघा. टाळावयाचे पदार्थ, जास्त चहा आणि कॉफी तुम्ही घेऊ नका, फास्ट फूड आणि जंक फूड खाऊ नका, कोल्ड्रिंक्स वगैरे तुम्ही घेऊ नका. आणि तो आपल्याला काही उपयुक्त टिप्ससुद्धा या ठिकाणी देतो आहे. म्हणजे अगदी तुमचा काय म्हणू आपण की एक घरगुती डॉक्टर, परत मी डॉक्टर शब्द जपून वापरतोय, घरगुती डॉक्टर असं म्हणतोय, फक्त सल्ला देण्यापुरता डॉक्टर. लक्षात घ्या पुन्हा की आपण अजूनही मेडिकल ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांचाच सल्ला घेणं योग्य राहील, परंतु आपल्याला काही पर्सेंट म्हणजे बऱ्यापैकी म्हणू शकतो मी की जवळपास 70 ते 80% आपल्याला ChatGPTची मदत होऊ शकते, जी अशा पद्धतीने तुम्ही होऊ शकता. जसं मी सांगतोय की रिपोर्ट आपल्याला समजत नाही आहे, तो आपण डॉक्टरांना दाखवतो आणि डॉक्टर आपल्याला समजून सांगतात. मग आपल्याला रिपोर्ट समजून घेण्यासाठी म्हणून ChatGPTची मदत घेता येऊ शकते, जसं मी आता करून दाखवलं. रिपोर्टमधले कोणते घटक योग्य आहेत, कोणते कमी आहेत हे तो आपल्याला सुचवतोच. आणि मग आपण त्याचा अजून काय सल्ला घेतो या ठिकाणी की कुठला फूड डाएट आपण कसा ठेवला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपला जो रिपोर्ट खराब असेल तर तो चांगला येऊ शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण ChatGPTचं हे एक थोडंसं अनोखं आणि वेगळं स्वरूप आपण या ठिकाणी बघितलं. मी ChatGPTला आपला एक असिस्टंट म्हणून या ठिकाणी कसा वापरता येईल हे तुम्हाला दाखवलं.
आणि अशा पद्धतीने आजचं सेशन नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. तुम्ही पण ट्राय करा. तुमचे काही मेडिकल रिपोर्ट्स असतील तर ते तुम्ही ChatGPTला दाखवून त्या रिपोर्टमधली चाचणी जी आहे ती कशी केलेली आहे, त्याच्यातले कुठले घटक योग्य आहेत, म्हणजे कमी जास्त आहेत, त्याचा रिपोर्ट तुम्ही घ्या. ठीक आहे. आणि मग त्याच्याकडून तुम्ही फूड डाएट जो आहे त्याचा सल्ला फक्त घ्या. मेडिकल ट्रीटमेंट मात्र तुम्ही ChatGPTने सांगितलेली घेऊ नका. तो स्वतःसुद्धा सांगतो की तुम्ही तुमची गंभीर समस्या असेल तर तुम्ही डॉक्टरांनाच दाखवा. ठीक आहे. तर आजचं सेशन जे आहे ते आपण चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करणारं या ठिकाणी दिसतंय आणि कशा पद्धतीने आपण मेडिकल रिपोर्ट ChatGPTला दाखवून समजून घेऊ शकतो. ChatGPTचे असे बरेचसे सिक्रेट्स आहेत, एक एक करून आपण ते उलगडणार आहोत. आजचं हे सेशन तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला, आपण पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या सेशनमध्ये आणि त्यात आपण पुन्हा ChatGPTचं एक वेगळं रूप त्या ठिकाणी बघणार आहोत.